नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी अंजली. आपण जर नवीन असाल तर आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा, तसेच शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. पाहूया संपूर्ण बातमी. शाळा अनुदान संदर्भात आमदार विक्रम काळे यांचा पाठपुरावा. आज राज्य विधानमंडळाचे सन 2025 मधील प्रथम अधिवेशनाला सुरुवात झाली. पहिल्या दिवशी दोन्ही सभागृहात पुरवणी मागण्या वित्त विभागाच्या वतीने सादर करण्यात आल्या. परंतु त्यामध्ये सर्व राज्यातील 60,000 शिक्षक कर्मचाऱ्यांचे लक्ष लागलेल्या टप्पा अनुदान शाळांसाठी आर्थिक तरतुदीची मागणी नसल्यामुळे घोर निराशा झाली. त्यामुळे तातडीने माननीय मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांची भेट घेऊन याबाबत चर्चा केली असता राज्याच्या आर्थिक स्थितीचा एकूण विचार करता या अधिवेशनासाठी सर्व विभागाकडून सादर करण्यात आलेल्या रुपये 90,000 कोटीच्या पुरवण्या मागण्या होत्या. परंतु आर्थिक अडचणीमुळे सर्व विभागाला कट लावून आजच्या अधिवेशनात फक्त 6,000 कोटीच्याच मागण्या मान्य करण्यात आल्या. त्यामध्ये फक्त तातडीच्या आणि अनिवार्य असलेल्याच बाबीसाठी तरतूद झालेली आहे. त्यामुळे आपल्या शाळांसाठी येणाऱ्या पावसाळ्या अधिवेशनात निश्चितपणाने आर्थिक तरतूद करण्यात येईल, असे राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार व माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेबांनी सांगितले. तरी सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांना विनंती, दिनांक 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसार ही आर्थिक तरतूद व्हावी, यासाठी आमची आग्रही भूमिका राहील, अशी माहिती शिक्षक आमदार विक्रम काळे यांनी दिली आहे. आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळोवेळी शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. आपले मनापासून धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.